मंत्रिमंडळामधून डच्चू मिळेपर्यंत आंदोलन थांबवणार नसल्याची घोषणा आज उद्धव ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे गटानं राज्यभरामध्ये आज सरकारच्या विरोधात halla bol आंदोलन केलं. महायुतीच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची तातडीनं हकालपट्टी करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळेला उद्धव ठाकरे यांनी आपल्या कारकिर्दीविषयी बोलताना अप्रत्यक्षपणे संजय राठोड यांच्यावरती निशाणा साधला. महिलेच्या वादात अडकलेल्या वनमंत्र्याला घरी पाठवण्याची हिंमत दाखवली. एवढं पाशवी बहुमत असूनही भ्रष्ट मंत्र्यांना घरी पाठवण्याची हिंमत का दाखवत नाहीत, असा सवालही यावेळेला उद्धव ठाकरे यांनी विचारलाय. यासोबतच jagdeep dhankhar नेमके कुठे आहेत, त्यांना गायब केलंय का, असा सवाल विचारत त्यांनी केंद्र सरकारला सुद्धा लक्ष्य केलंय.
तुम्हाला सत्ता टिकवण्यासाठी कोणतं तरी मंत्रिपद आपल्याला द्यावं लागतं, पण पहिल्या प्रथम असं झालं की एका व्यक्तीला आवडीचं खातं मिळालं. कोण? रमी मंत्री. हे रमी मंत्री आहेत. क्रीडा मंत्री कुठे आहेत? शेतकऱ्यांची चेष्टा करतात, शेतकऱ्यांना थट्टा, शेतकऱ्यांची थट्टा करतात आणि भर सभागृहामध्ये रमी खेळतात तुम्ही. म्हणजे कशात रमतात तुम्ही? शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाहीये, लक्ष द्यायला वेळ नाहीये. नाही, समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे की पुढच्या वेळेला बॅग उघडी टाकू नको, बॅग बंद ठेव. पुढच्या वेळेला तू सावली बार नेऊ ठेवू नको, भर उन्हाचा बार काढ. हे बघा आलं ऊन. मग सावलीमध्ये डान्स बार नको, उन्हामध्ये डान्स बार कर. आम्ही समज देऊन त्यांना सोडून दिलेलं आहे, पुन्हा असं करायचं नाही. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आपलंही ज्या वेळेला सरकार होतं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, आजपर्यंतची अशी एक परंपरा आहे की कोणत्याही मंत्र्यावरती आरोप झाले तर त्याची जबाबदारी घेऊन किंवा त्याची जबाबदारी त्याला देऊन त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला जातो आणि चौकशीला सामोरं जावं लागतं. मी सुद्धा मुख्यमंत्री असताना राजीनामे घेतले. एक मंत्री तुम्हाला माहिती आहे कोण, अत्यंत वाईट आरोप होते, महिलेवरचे आरोप, बरोबर ना? त्याला सुद्धा वनवासात पाठवला होता ना, वनमंत्री होता, वनवासात पाठवला होता. मला devendra fadnavis आंची कीव येते, अरे पाशवी बहुमत आहे, वरती तुमचे बाप जरी तिकडे बसलेत दिल्लीमध्ये, तरी सुद्धा तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारांना काढायला. म्हणजे devendra fadnavis आंची जर का हालत पाहिली तर त्यांना म्हणजे स्वतः असं धरू की स्वतः काही भ्रष्टाचार केलेला नाही, मग का तुम्ही त्यांच्यासाठी बदनामी ओढवताय? का तुम्ही त्यांना त्यांच्यावरती पांघरून घालताय?
तर mumbai सोबतच राज्यभरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज आंदोलनं करण्यात आली. कुठे पत्ते खेळून तर कुठे बारबाला बनून वादात सापडलेल्या मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. बघूयात.
mumbai तले शिवसैनिक लुंगी आणि बनियान घेऊन रस्त्यावर उतरले.
amravati करांची क्रिएटिव्हिटी तर ओथंबून वाहताना दिसली. आंदोलकांनी थेट बारबाला होत ठेका काय धरला, डान्स काय केला, पैसे काय उडवले आणि तशाच घोषणाही दिल्या. टार्गेटवर होते सावली बारमुळे चर्चेत आलेले मंत्री योगेश कदम. ratnagiri कर शिवसैनिकांनी मात्र उत्साहाच्या भरात एक सेल्फ गोलही करून टाकला. आंदोलन करण्याच्या उत्साहात आपण काय घोषणा देतोय याकडे त्यांचं लक्षच राहिलं नाही. त्यांनी जोरदार निषेध केला, पण कुणाचा, तर महाविकास आघाडीचाच.
महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून महायुती सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळेला मतांच्या चोरीचा आरोप करत भाजपवरती जोरदार टीका करण्यात आली. तर ठाकरेंच्या टीकेवरती मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पलटवार केला आहे.
अमेरिका वगैरे नंतर, देशाचं संकट नंतर बघू, पण आधी भाजपावरचं संकट आणि झालेली मतांची चोरी जी पकडली गेले ती कशी लपवता येईल ह्याचा हा आटापिटा चाललेला आहे, हे उघड उघड दिसतंय. म्हणून एकूणच मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे की जे काय चाललंय हे तुम्हाला पटतंय का?
लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं हे आम्हाला शिकवावं, यापेक्षा काय दुर्दैव आहे.
दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या आंदोलनावरती सत्ताधाऱ्यांनी सुद्धा सडकून टीका केली आहे.
उद्धव ठाकरेंनी तर ह्याबद्दल भ्रष्टाचार आणि या विषयाबद्दल बोलू नये. तो दरोड्यांचा मालक आहे, श्री 420 आहे. उद्धव ठाकरेचं घरच भ्रष्टाचारावर चाललेलं आहे. ज्या devendra fadnavis आंमुळे तुझ्या नवीन मातोश्रीमध्ये जाऊन राहतोयस ना, ते devendra fadnavis आंची खूप कृपा आहे.
उबाठा गट आणि उद्धव ठाकरे आज म्हणे महायुती सरकारच्या विरोधात मोर्चा काढतायत. त्यांनी मोर्चा काढावाच, पण त्याचबरोबर जनतेच्या मनात असलेल्या काही प्रश्नांना आज उद्धव ठाकरेंनी उत्तर दिली पाहिजेत. आपण मंत्रालयातली पायरीसुद्धा आपल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात किती वेळा चढलात आणि नियमित मंत्रालयात का गेला नाहीत याची उत्तरंसुद्धा उद्धव ठाकरे यांनी आज मोर्चाच्या जाताना आधी जनतेला दिली पाहिजेत आणि मग मोर्चाचं नेतृत्व त्यांनी केलं पाहिजे.
एकीकडे राज्य